लाईव्ह जॅकेट.
त्यातलं सर्वात उंच पॉइंट आहे टेहळणी बुरुज. चारोबाजूची टेहळणी करायची जागा. इकडनं चारोबाजूचा समुद्र दिसतो. तिकडे किनारपट्टी आहे, ती राणीची वेळ आहे. राजाराम महाराजांची बायको तारा राणी, त्यांचं आवडतं बीच, प्रायव्हेट बीच, म्हणून राणीची वेळा किंवा क्वीन बीच असं म्हटलं जातं.
अच्छा, ते खालचा दरवाजा.
हा, खालचा दरवाजा तो पास. हा छोटासा दरवाजा येण्या जाण्यासाठी, तो दिंडी दरवाजा आहे. किल्ल्यातला दुसरा चोर रस्ता आहे. तो रुंदीला कमी आहे. शत्रू जर आला तर एका वेळी एकच येणार. उंचीला कमी असल्यामुळे खाली वाकून येणार. आतमध्ये आला तर पहिली मान बाहेर पडते. आतमध्ये आपला मावळा असायचा तलवार घेऊन. शत्रू आला की त्याची मान कापली जायची. त्या गवतामध्ये बघा मोठा काळा खडक आहे. किल्ल्यासाठी जे मिश्रण वापरलेलं आहे त्याचा उरलेला साठा आहे. मजबूत खडक बनलाय. जी लोक चालतात तिथे मावळ्यांना प्रॅक्टिस करण्याचं ठिकाण होतं. इथे मावळ्यांची प्रॅक्टिस केली जायची. इकडे पाझर तलाव आहे. एकूण किल्ल्यामध्ये 3 तलाव आहेत. या बुरुजाला गॅफा आहे, तिथे तोफा असायच्या. शत्रूच्या बोटी आले की तोफेचा मारा केला जायचा. त्याचा दारुगोळा इथे ठेवायचे बोटीने.
शत्रू कसे यायचे इकडून?
किल्ला बांधायला फक्त 3000 मावळे होते. तेव्हाच्या काळात मशिनरी पण नव्हते. तरी किल्ला 2.5 वर्षात बांधून पूर्ण झाला. कोणता शत्रू अडथळा आणू नये म्हणून समोरच्या किनारपट्टीवर 5000 मावळ्यांचा जागता पहारा होता दिवस रात्र. समोर किनारपट्टीवर लाल कलरचं घर दिसतंय बघा. त्या बाजूला एक मोर्याचा खडक आहे. मोर्या म्हणजे गणपती म्हणतात. शिवाजी महाराजांनी जे भट आणले होते ते म्हणायचे समुद्र पार केला तर आपला धर्म भ्रष्ट झाला. मग त्यांचा मान राखला आणि त्या खडकावर चंद्र, सूर्य, चांदण्या, शिवलिंग, मासा, गणपती करून या किल्ल्याचं भूमिपूजन तिकडे केलं आहे. ह्या साईडच्या समुद्रात सकाळच्या वेळी डॉल्फिन दिसतात. डॉल्फिन पॉइंट आहे. किल्ल्याच्या तटभिंतीवर गोल गोल आकाराचे सर्कल आहे. ते पूर्ण किल्ल्याला 27 बुरुज आहेत. चढ उतरण्यासाठी 48 ठिकाणी पायऱ्या आणि प्रत्येक पायरीच्या बाजूला टॉयलेट बांधला. इंडियन रेल्वे सारखा आहे. दोन बाजूला दोन विटा आणि त्या बाजूला समुद्रात सोडला. असं 40 टॉयलेट आहे. या किल्ल्यावर ही खडकं दिसतात. ही सर्व खडकं फोडली आणि किल्ल्याच्या तटभिंतीला वापरण्यात आली. याला गारगोटीचा दगड म्हणतात, ज्याने आग पेटवतात तो. पूर्ण किल्ल्याची रचना पाहिली तर नागमोडीच्या वळणावर आहे. प्रत्येक ठिकाणी टर्न दिलाय. किल्ला जर सरळ बांधला असता तर लाटा जाऊन तुटला असता, म्हणून नागमोडीच्या वळणावर किल्ला बांधण्यात आलाय. शिवाजी महाराजांनी पहिलं आरमार उभं केलं. पहिले राजे होते भारतातले, त्यांनी आरमार उभं केलं, नेव्ही. म्हणून शिवाजी महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही असं म्हटलं जातं, आरमाराचे जनक. शत्रूच्या बोटी आल्या की ते लाल कलरचा झेंडा फडकवायचे, खतऱ्याचा, युद्धाचा झेंडा. मेन एंट्री तिथे आहे, भगवा झेंडा आहे तिथे. वरती तिथे आपला मावळा बसायचा, नगारखाना आहे. इथे लाल कलरचा झेंडा दिसला की तिथे नगारा वाजवायचे. मग पूर्ण किल्ल्यात युद्धाची तयारी व्हायची. म्हणून या बुरुजाला निशान काठीचा बुरुज सुद्धा म्हटला जातो. आले तर ढोल वाजून मावळ्यांना सावध करायचे. राजा वगैरे आले तर स्वागतासाठी नगारा वाजवला जायचा. हा किल्ला बांधून झाला त्यावेळी शिवाजी महाराजांनी सर्व मावळ्यांना बक्षिसं दिली. हिरोजी इंदुलकर होते इंजिनियर, त्यांना विचारलं तुम्हाला बक्षीस काय पाहिजे.
हिरोजी इंदुलकरने सोनं चांदी काय घेतलं नाही, घेतला तो राजांचा उजव्या हाताचा आणि डाव्या पायाचा ठसा. कारण शिवाजी महाराज घोड्यावर बसताना डावा पाय पुढे करायचे, उजव्या हातात तलवार घ्यायची. जिथे किल्ल्याचा पहिला दगड बसवला तिथे चुन्याचं मिश्रणाचा साठा केला, त्यावर ठसे घेतले. शिवाजी महाराज इथे नव्हते, सेनापती आणि युद्धाला जायचे तेव्हा आपले मावळे तिथे आशीर्वाद घेऊन राजांचा तिथे पायाचा आणि आशीर्वाद घेऊन युद्धाला जायचे. इकडनं चढा आणि ते छोटं मंदिर आहे बघा, त्यामध्ये ठसे आहेत. झाला.
अरे इकडून इथं बघ, इथं बी आहे. इथं पाहिजे.
त्यानंतर लागलेली भूक यांच्या चेहऱ्यावरून साफ साफ दिसते, किती भूक लागलेली म्हणून. हे बघा, येताना कशा अशा ढोल्या होत्यात, आता लगेच पतल्या झाल्यात, इतकी भूक लागली.
अरे गाडीचा नंबर नाही.
हंगरी.
गाडीत कुठं आहे, कोण उलटा गेली नाही, काय नाही.
हे मॅनेजमेंट यांचं गाडीला.
मी सांगते कसं मॅनेजमेंट.
हा.
माझं मॅनेजमेंट नाही, माझं फक्त फायनान्स मॅनेजमेंट आणि यांना सर्व.
आता तुम्हीच सांगा, इतकी भूक लागली आणि मी वडापाव खाऊ का? कसं पॉसिबल?
वडापावला घेऊन चालले ते. हे काय आहे? याला काय अर्थ आहे का? वडापाव, वडापाव 4-4 हजार रुपये जमा करून वडापाव खाऊ घालता तुम्ही.
आणि मच्छी सोडून तुम्ही वडापाव खाता?
हा?
वडापाव पुण्यात.
हे मॅनेजमेंट असं, हे यांचं मॅनेजमेंट असं.
यांचं काय माझ्या काय आहे चालेल.
वडापावला कोण नेलं? हा?
ते त्या
कोणी? इकडे हो, इकडे हो जरा, इकडे.
खाऊन आपण जेवण करायला जाणार होतो.
वडापाव, वडापाव कोण खातो? वडापाव खाऊन जेवायला?
तर कुणी जेवण नाही करत.
असलं भंगरी भंगरी मॅनेजमेंट, वडापाव खाऊन म्हणजे कमी जेवण जायला पाहिजे. हे लेकरं तर जेवणार बी नाही तिथं वडापाव खाल्लं तर.
दाखवा तुम्ही.
हे लेकरं, यांचं मासूम चेहरा आहे. हे बघा, रडू लागले लेकरू. हे बघा एक, हे बघा, भूक लागली किती. हे तिसरं लेकरू.
आणि ते छोटं लेकरू दाखवा.
काय हे अशी मॅनेजमेंट तुमची? बघा, सगळ्यांना भुका लागल्यात, भुकाने त्रस्त झालेले आहेत.
पण मॅनेजमेंट खराब.
मॅनेजमेंट अजूनही कोणताही कॉल घ्यायना, त्या ड्रायव्हरला सुद्धा कॉल लावत नाहीये.
लोक
या मॅनेजमेंटने आता काय केलं पाहिजे माहिती का? तिथून जाऊन गाडी घेऊन आलं पाहिजे.
सगळ्यांनी मोर्चा नेला पाहिजे मॅनेजमेंट जवळ.
मग बोलली कुठं?
वडापाववाले.
म्हणजे आपण फिरायला आलो, वडापाव खायचा होय?
अरे तोपर्यंत रे आता ऑर्डर येईपर्यंत टाइम नाही लागणार का?
मग मी तुम्हाला लिंबू सरबत म्हणलो होतो.
मी आब्याला आल रे आल म्हणाल तर तू
भूक करून करून सगळ्यांचे चेहरे उतरले. ते बघा, आळस देऊ लागले. हे बघा, कसे आळस देतात. हे वहिनी बघा, इकडे सर बघा, येड्यासारखे हाताला लावून बसले. भूक लागली, भूक.
जाऊ द्या की दिसन तिथं थांबू लगेच.
दिसल तिथं थांबा. बघा, इतके भुका लागल्यात की जिथं बघेल तिथं.
मित्रांनो, आम्ही पाहून आलोय सिंधुदुर्ग किल्ला. जसं आमचं नेहमीच असतं की थोड्या अंतरावर हॉटेल आहे, थोड्या अंतरावर हॉटेल आहे, असं करत करत आम्ही पुरांना परत रूमपाशी घेऊन आलोय.
रूमच्या खूप जवळ आलोय. मग आता कसं बजेट ना हलण्यासाठी काय केलंय, एक पर्टिक्युलर व्हेज थाळीचं जे आहेत ना नियोजन केलंय.
आता ते
तर आता
नाही, ऍक्च्युली व्हेज महाग आहे.
बट तिथे जर बघितलं ना, थोडंसं डिफरन्स आहे. तिथं बाकीच्या हॉटेल्समध्ये जर बघितलं ना तर नॉनव्हेज स्वस्त आहे, व्हेज जे आहेत ना महाग आहे. घाबरलं कुत्रा आहे. तर आम्ही व्हेज मागितलं, व्हेज थाळी वगैरे, तर ते ऑर्डर दिली आहे. तर आम्ही असं रोड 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 वॉक करायला आलोय.
वाघाला घाबरत,
चला म्हटलं जरा सकाळचं झिरो म्हटलं थोडं.
वाघाला घाबरत नाही रा, कुत्राला घाबरता.
कुत्रा
जमायला लागलं का? जमता जमता थोडा थोडा मग.
जमता थोडा थोडा.
ते पोरं गोव्याला गेलेत, ते गोव्याला गेलेत, तिकडनं व्हिडिओ कॉल करतात मामाला आता. हे असले गोव्याचे
गोव्याचे पोरं कोण आहे प्रशांत?
काय कुठं बसलेत काय माहिती.
ए भाऊ, ए भाऊ, कुठे भाऊ? ए भाऊ.
चालेल चालू. नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय आता व्हॉलीबॉल क्रिकेट खेळायला बीच वरती.
नमस्कार.
हे सगळी पब्लिक आमची, हे परत मागं पब्लिक आमची. ते अमोल रस्त्याने चालत चालत खेळू लागला. आणि सोबत सनसेट पण बघण्याची मजा घेणार आम्ही. Okay, thank you.
Okay okay. तू मुझसे प्यार करती है नहीं करती? तू प्यार करती है नहीं करती? सच बता मेरे को, तू मुझसे प्यार करती. लय भारी Volleyball वगैरे फार मजा आली,
लय खेळलो बुवा. अरे बाप, म्हणजे हे बघा, कॅलरी दाखवत असेल, दिसत नसेल तुम्हाला, 10-15 हजार पावलं झालेत आणि कॅलरीज तर हजाराच्या प्लस होऊन गेल्यात बंद केलेल्या. कसं काय माहितीये? बेकार व्हॉलीबॉल खेळलो आज. कशावर? समुद्र किनाऱ्यावरती एकदम मस्त. काय भारी वाटतं बघा ना, एकदम कडक आणि याच वातावरणात आम्ही खेळलोय बास्केटबॉल, सॉरी Volleyball.
एकदम भारी. बास्केट नाही रे, खेळलो Volleyball.
फार हात शेकले.
खूप मजा आली Volleyball खेळताना. सगळ्या येत तर कोणाला नव्हतं तसं, पण बेसिक बेसिक गोष्टी मला किंवा अजून 2-3 जणांना माहिती होत्या, म्हणून थोडी मजा आली.
काम केलं, आणायचं काम.
नुसतं मारायचं है.
आपल्या टोला द्यायचा ठेवून एक मस्त पैकी गावरान, त्याला काय इतकं. बॉल कुठं का जाईना.
आम्ही ट्राय केलंय. एन्जॉय करायचं ट्राय केलंय. येतं नाही येतं, कसं आहे काय, काही विचार नाही केला, नुसतं खेळलो, पण मजा आली.
एन्जॉय केलं, एकदम मस्त वाटलं एकदम. पहिल्यांदा समुद्र किनाऱ्यावरती इतकं छानपैकी आमचा वेळ गेलेला आहे. सूर्यास्ताचा जातोच, परंतु हा वेळ अविस्मरणीय असेल.
हा आमचा फर्स्ट टाइम असेल की आम्ही एक किंवा दोन फोटो मध्ये बंद केलं, फोटोच काढला नाही यावेळेस, फक्त दोन फोटो मोजून.
आणि शॉर्ट क्लिप केली आपली खेळायची तयार काहीतरी केलं ना तू?
त्याच्यानंतर बस, हा ती शॉर्ट क्लिप केली आहे. बाकी तर म्हणजे आपलं पर्सनली कोणताच फोटो नाही, व्हिडिओ नाही, काहीच नाही, पूर्ण ब्लॉगसाठी आणि दोन फोटो फक्त नॉर्मल आपले आलोय म्हणून सगळे काढले म्हणून काढले बस.
आणि अजून दिवस संपलेला नाही. वरती आम्ही करणार आहे शेकोटी आणि रात्री मस्त गेम खेळणार आहे, ट्रूथ अँड डेअर, अजून काय ते गाण्याच्या भेंड्या, एक्सेट्रा एक्सेट्रा, भरपूर गोष्टी आम्ही बीचवर खेळणार. बीच वरती नाईट काढणार आहे आम्ही आज.
बघूया, आमचं अनप्लॅन्ड असतं. रॉकवर जाणं आहे नाही आहे हे अजून फ्युचरमध्ये आहे, बघू गेल्यानंतर बघू आपण. तर अजून असा प्लॅन आहे की जाणं तिकडे पण आणि बीचवर पण करायचं. तर बाकी टीम बघू काय म्हणतात. तुम्ही बघू शकता हे आमचे, तू मुझसे प्यार करती या नहीं करती, अभी दिख नहीं रहा हो, अब भी मैंने बताया था. तो ये वाले है, उधर टीम है, सारे फोटो निकाल रहे हैं अभी भी.
असं आपल्या दोघांकडे कर एकदा. असं दोघांकडे करणार, दोघांकडे. शर्ट कसा आहे शर्ट?
चंकी पंकी, हे बघा ट्रान्सपरंट, पहिल्यांदाच घातलंय ट्रान्सपरंट.
मी पण पहिल्यांदाच घातलाय. अजून बॉडी बनवू आपण पुढच्या जानेवारीला.
कसला सुधारलाय बाई.
कशी बॉडी?
मी पण बनवतो, सॉरी, मी पण बनवतो. हा, माझी पतली आता उद्या बनवतो.
उद्यापासून तो पण चालू करणार आहे. पुढच्या जानेवारीला आम्ही दोघं पण एक नंबर बॉडी बनवून येणार आहे मित्रांनो, कारण शुगर आम्ही सोडलेली आहे.
शुगर तर आम्ही मोस्टली घेतच नाही.
मोस्टली म्हणजे सोडली आता.
याने तर सोडली, पण मी थोडी थोडी घेतो.
हा, आता तो पण सोडणार आहे माझ्या म्हणण्यानुसार आणि तो देखील बॉडी बनणार आहे.
तो पण सोडणार आहे.
मग तो पण माझ्यासारखा गोरा होणार आहे.
ऍक्च्युली शुगर हे खूप हानिकारक आहे. ऍक्च्युली शुगर घेतलंच नाही पाहिजे.
नाही.
माझ्याकडे.
आम्ही रातचं कुठचं 1-1.5 वाजता बीचवर पळतोय.
1:30 वाजता बीचवरती चाललेलो आहे.
हो.
बीचचे ते हॉरर आवाज ऐकण्यासाठी. खूप ऐकलंय ह्याबद्दल.
हो, आणि आम्ही तिघच नाहीये.
जाऊन एक्सपिरियन्स.
आम्ही पण आहोत, आम्ही पण सगळे.
हे पण घे ना. हे पण घे ना.
आज की रात
आवाज बघा.
समुद्र
पूरी रात, काली रात.
आवाज येतोय.
गणेश, घे थोडं. अभिषेक.
लाठ्यांचा आवाज आहे ना.
लकी शेट, घे थोडं.
Tarkarli Beach वर Bonfire केलेले आहे. वाजलेत किती आता?
टाइम दाखवा इकडं, टाइम दाखवा.
12:30.
टाइम दाखवा इकडं.
फ्लॅश पकडा, समुद्र पूर्ण दिसल.
या अशा प्रचंड काळाखोट अंधारात हे म्हणतोय समुद्र दिसला पाहिजे.
दिसायलाच पाहिजे.
बघा, हा दिसतोय, लक लक दिसतोय हा.
समुद्रातले मासे सुद्धा दिसले पाहिजे.
मग
मी दिसते.
यस.
बरोबर, लाटा बघ ना केवढं मोठं लागलं.
मी तर अंधारात,
आळस देत देत चाललंय
मी तर अंधारात पण दिसेन.
का?
काय?
सुपडा साप
अप्सरा आली.
घेऊनच जाणार आता.
हे बघा ना, बीचवर कसले लाईट्स.
बाहेर फेकते का?
नाही, समुद्र आतमध्ये बी नेते ना लाटा. आणि या साईडला 500 मीटर आणि या साईडला 500 मीटर कोणीच नाहीये. बस आम्ही.
हे बघा, सॉन्ग वाईज ऑर्गनायझर ठुकरा के मेरा प्यार वनचा आपला शेवट,
हा, डे वनचा बेस्ट एंडिंग.
डे वनचा आपला शेवट. हा.
आतापर्यंत चालू आहे का? आतापर्यंतच्या सगळ्या ट्रिप पैकी सगळ्यात सुंदर आणि छान असा डे वनचा एंड जर करला असेल तर आजचा दिवस आहे. कारण काय, बॉनफायर, सगळं समोर समुद्र, साऊंड, सगळे मित्रजण मस्त बसून आता गप्पा मारणार आहे. त्यामुळं फार सुंदर अशी रात्र आज जाणार आहे. धन्यवाद.
जिंगाला जिंगाला. I miss you.
अय यार, इकडे मागे लय कडक दिसतात.